नमस्कार. पुण्यातली एक खाऊ गल्ली म्हणता येईल अशी मी तुम्हाला एक गल्ली म्हणता येणार नाही त्याला, खूप मोठा रोड आहे हा. रमणबाग शाळा जी आहे तिथपासून नागनाथ पार्क चौकापर्यंत इथे खूप आणि खूपच सकाळच्या ब्रेकफास्टची म्हणा किंवा थोडीशी पोळी भाजी केंद्र दिसली. या सगळ्याचं वैशिष्ट्य असं आहे की इथले सर्वांचे दर अत्यंत रिझनेबल आहेत. इथली क्वालिटी पण खूप चांगली असं मी ऐकून आहे. त्यामुळे इथे काय काय पदार्थ मिळत आहेत खायचे आणि त्याचे दर आणि दर्जा याचे सांगड घालून आपण बघूया. तर सुरुवात करूया आजच्या भागाला, पुण्यातली खाऊ गल्ली. रमणबाग शाळेसमोर खाद्यपदार्थांचं एक दुकान आहे, त्याचं नाव आहे जय शिवशंकर. इथे विविध प्रकारचे खाद्यप्रकार आणि मिठाई मिळतात. एवढे विविध खाद्यप्रकार एका ठिकाणी मिळणारं दुकान अजून तरी माझ्या पाहण्यात आलेलं नाही आणि ते सुद्धा अत्यंत वाजवी दरात. इथे बरेच पदार्थ असले, समोसा, कचोरी, लस्सी, मिठाया, तरी मी निर्णय घेतला की इथलं आलू पराठा खाऊन बघूया. कारण इथे आलू पराठा तुम्ही ऑर्डर दिलीत तर तुमच्या डोळ्यासमोर तो तुम्हाला बनवून दिला जातो. या आलू पराठ्याबरोबर त्यांनी दिलं होतं दही आणि तिखट आणि गोड चटणी, त्याच्यावर एक तळलेली मिरची होती. पराठा अत्यंत गरम होता आणि चवीला खूप चांगला होता. आता बघूया आपण पुढचं कुठलं ठिकाण येते. या चौकात श्री गजानन कचोरी म्हणून एक दुकान आहे, त्याचं मला जरा हे समोसे कचोऱ्या असं दिसलेलं आहे. ही 20 रुपयाची कचोरी साईजला खूप मोठा आहे, पण याच्याकडे ज्या चटण्या आहेत त्या अगदी पाणीदार, अगदी पातळ, म्हणजे अशा चटण्या मी कुठे बघितलेल्या नाहीत. इतकं पाणीदार चटण्या त्याने ठेवलेल्या आहेत. मनसोक्त घ्या पाहिजे तेवढं. हा आतला मसाला कसा आहे सांगतो, तसं चांगला, पण याच्यापेक्षा कितीतरी ठिकाणी अधिक चांगल्या कचोऱ्या मिळतात. आणि जो आतला मसाला आहे तो नावापुरता लावलेला आहे, फार मसाला नाही आहे. पाणीदार चटण्या आहेत. 18 रुपये किमतीच्या मानाने मात्र चांगला आहे. किंमत कमी आहे त्यामुळे दुःख नाही. अतिउत्कृष्ट नसला तरी यायला हरकत नाही. श्री गजानन कचोरीवाला.
तर आम्ही इथे आलोय श्री गजानन कचोरीच्या इथे. तर इथले पदार्थ एकदम उत्तम असतात. आम्ही नेहमी येतो आणि इथले पदार्थ इतके चविष्ट असतात की रोज यावंसच वाटतं.
छान वाटतंय, तिथली टेस्ट खूप छान आहे.
इथले सगळे पदार्थ खूप छान आहेत, तुम्ही पण या, नक्कीच ट्राय करा.
रमणबाग शाळेपासून पुढे नागनाथ पार चौकाकडे जाताना वाटेत विविध खाद्यपदार्थ मिळणारी असंख्य दुकाने आहेत. तुम्हाला जर जेवायचं असेल तर जेवायकरताही खूप चांगल्या सोयी आहेत. काही चांगले स्टॉल्स आहेत, काही चांगली दुकानं आहेत, काही चांगले रेस्टॉरंट्स आहेत. त्यामुळे तुम्ही तुम्हाला पाहिजे त्याचा आस्वाद घेऊ शकता. या इथे जो भोलेनाथ टी स्टॉल आहे तिथला चहा अप्रतिम आहे, त्यामुळे इथे सदोदित गर्दी असते. आता आपण बघूया शगुन चौकातला नाश्त्यासाठीचा अत्यंत फेमस स्टॉल. रमणबाग शाळेवरून पुढे थोडं आलो की शगुन चौक लागतो. गुरुदेव स्नॅक्स म्हणून एक ठिकाण दिसलं. प्रचंड प्रमाणात गर्दी आहे आणि इथल्या किमती एकदम रिझनेबल आहेत. मी यांच्याकडे एक चांगली सोय आहे, तुम्हाला दोन प्रकार वेगवेगळे मिक्स पाहिजे तरी करून देतात. मी पोहे घेतले, त्याच्यावर त्यांनी थोडीशी तर्री घातली आणि हा शिरा दिसतोय. तर याची किंमत आहे फक्त आणि फक्त 25 रुपये. तुम्हाला मी चव घेऊन सांगतो, पोह्यावर शेव पण घातलेली आहे, कोथिंबीर आहे. पोहे चांगले आहेत, थोडेसे इंदोरी पोहे असतात ज्या चवीचे, म्हणजे जसे कम वाफवलेले नुसते त्या स्टाईल आहेत. पोहे चांगले आहेत, सकाळी नाश्त्याला परफेक्ट प्रकार आहे. शिरा कसा आहे सांगतो, शिरा पण चांगला आहे, अति गोड नाही आहे, चांगला आहे
मी इथे गुरुदेव स्नॅक्स सेंटरला येतो आणि इथे मी रोज नाश्ता करतो. त्यामध्ये उपीट, पोहे, बाकी इतर काही ज्या वस्तू आहेत त्या खूप छान आहेत आणि चवदार आहेत आणि रिजनेबल रेट्समध्ये आहे.
आणि रिझनेबल आहे.
मी आज या गुरुदेव स्नॅक्स सेंटरमध्ये वर्षापासून येतो. इथे स्वच्छता, क्वालिटी आणि चांगले तेल प्रकारचं वापरलं जातं. आत्तापर्यंत कुठली कुणाची तक्रार नाही आहे. A1 quality असते आणि रिजनेबल रेटमध्ये मिळतं.
नागनाथ पार्क चौक आहे तिकडे जयशंकर कोल्हापुरी चवीचा वडापाव अशी मला पाटी दिसली. वडा जम्बो वगैरे म्हटलंय नाही, 23 रुपये किंमत आहे, जम्बो अजिबात नाही आहे. त्याच्यावर चटणी देत नाही, ते गोड चटणी त्यांनी ते ठेवली आहे. त्या प्लॅस्टिकच्या जी भरलेली आहे ती बघून मला घ्यायची इच्छा झालेली नाही आहे. पातळ चटणी आहे. वड्याची चव कशी सांगतो, एक वैशिष्ट्य मला वाटलं इथं त्याने कांदा दिलाय, स्लाइस कांदा. मुंबईत कुठेही असा कांदा देत नाहीत वडापाव बरोबर. लसणा चटणी, कांदा आणि या मिरच्या याची चव, थोडीशी चटणी घालतो, थोडा कांदा. 23 रुपये किंमत आहे. मिरची कांदा चटणी कॉम्बिनेशन आहे मस्त, पण आपल्या नेहमीच्या वड्यापेक्षा वेगळी चव आहे. या वडापावचं म्हणजे त्या वड्याचं वैशिष्ट्य सांगतो तुम्हाला मी. याच्यात युज्वली काय करतात, बटाट्या उकडलेला बटाटा असतो त्याचे मसाले घालून गोळे करून बेसनाच्या पिठात तळतात. हे जे बेसनाचं पीठ आहे त्यात त्यांनी 2-3 प्रकारच्या डाळीचं मिश्रण केलेलं आहे, त्यामुळे त्याचा एक कुरकुरीतपणा आहे, वेगळीच चव आहे. अशी चव यापूर्वी मी कधी बघितलेली नाही आहे. वेगळा अनुभव म्हणून घ्यायला हरकत नाही आहे. इथे चांगला वडापाव आहे, चांगलं यांच्या इथे गर्दी एखादी असते, गेलात तर बऱ्याच वेळा शक्य असेल तुम्हाला गरम गरम मिळेल. त्यामुळे नागनाथ पार्क चौकात आलात तर हा कोल्हापुरी 23 रुपयाचा वडापाव आहे, तो खायला हरकत नाही आहे. कुरकुरीत वडापाव आहे खायला. पुण्यातली खाऊ गल्ली हा भाग तुम्हाला कसा वाटला ते कमेंट्स करून आम्हाला नक्की कळवा. आवडला असेल तर लाईक करा, ओळखीच्या सर्वांना नक्की शेअर करा आणि असेच नवनवीन विषयांचे व्हिडिओ बघण्यासाठी आमच्या hemantg या चॅनलला अवश्य सबस्क्राईब करा. धन्यवाद.